श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या राजधानी रायगड किल्ल्यावरती मी सर्व आपल्या सलीचं सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, जय शिवराय. जय शिवराय. सगळ्यात आधी माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे संभाजी महादेव वावकीरकर. जे शिवभक्त रायगड दर्शनासाठी येतात त्यांना मी मार्गदर्शन करत असतो. बघा, तुम्ही याच्या आधी कधी रायगड किल्ला पाहिला असेल अथवा नसेल, परंतु आज माझ्यासोबत प्रॅक्टिकली रायगड दर्शन करणार आहात. बघा, हे रायगड किल्ल्याची समुद्र सपाटीपासून उंची आहे दोन हजार आठशे एकावन्न फूट आणि पायथ्यापासून ते टोकापर्यंत रायगडाची उंची आहे तेराशे पंच्याहत्तर फूट. रायगड किल्ला जर तुम्हाला संपूर्ण बघायचा असेल, व्यवस्थित जगायचा असेल तर दोन दिवस कमी पडतात. तर रायगडाचं टोटल क्षेत्रफळ हे बाराशे एकर आहे. परंतु वरचा जो पठार भाग आहे याच्यामध्ये महत्वाचा बालेकिल्ला साडेतीनशे इमारती आहेत, हा शंभर एकर बघा. या रायगड किल्ल्याचं जुनं होतं रायरीचं डोंगर आणि रायरीचं डोंगर प्रामुख्याने जावळीच्या खोऱ्यामध्ये येतो. तुम्ही प्रतापगड पाहिलाय का? प्रतापगडाच्या पायथ्याशी जावळी नावाचं गाव आहे. प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरेला कोकण दिव्यापर्यंत जो खालचा भूभाग, तो परिसर पसरला, ह्याला जावळीचं खोरं म्हटलं जातं. आणि पूर्वी हे संपूर्ण जावळीचं खोरं इतकं घनदाट होतं की असं म्हटलं जायचं, अस्वलीच्या केसामध्ये चुळलेली एखादी हू सापडेल, परंतु त्या जावळी खोऱ्यास चुळलेलं एक बलाढ्य देहाचं महाकाय हत्तीही सापडणार नाही. इतकं घनदाट जंगल होतं. आणि पूर्वी हे संपूर्ण जावळीचं खोरं हे आदिलशहाची चाकरी करणारे चंद्रा मोरे यांच्याकडे होतं. आपल्या राजांना जावळीचं खोरं जिंकायचं होतं, म्हणून राजाने चंद्रा मोरेंना सगळ्यात एक प्रेमाचं पत्र पाठवलं की मोरे, आपण दोघे मराठे आहोत, तुम्ही आपल्या स्वराज्यामध्ये सामील व्हा, आपण दोघे मिळून हे हिंदवी स्वराज्य स्थापन करूया, स्वराज्याचा विस्तार वाढवूया. परंतु मोरे अतिशय गर्विष्ठ उर्मट स्वभावाचे होते. त्यांनी महाराजांनाच उलटपत्र पाठवलं आणि पत्रात लिहिलं की तुम्ही केव्हा झालेत राजे, तुम्ही स्वतःला राजे म्हणून घेणारे आहात तरी कोण? या जावली प्रांताचे खरे राजे आम्हीच आहोत. याला जावली तर झालं गावली, उद्या याचा असेल आजच या तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज आहे. या जावळीच्या मोऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना युद्धाचं चॅलेंज केलं. महाराजांनी फक्त एकशे पंच्याऐंशी निवडक सरदार या जावली खोऱ्यावरती आक्रमण पेटवले आणि आक्रमणामध्ये मोऱ्यांचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे हा सूर्याजी काकडे यांच्या हस्ते प्रतापगडाच्या पायथ्याला मारला गेला आणि जावळीचा मोरे महाराजांना शरण आला. आणि जो कोण शरण येईल त्या राजे कधीही मरण देत नव्हते. प्रामुख्याने पंधरा मे सोळाशे छप्पन ला हे संपूर्ण जावळीचं खोरं त्याच्या सकट हा रायरीचा डोंगर खऱ्या अर्थाने स्वराज्यामध्ये आला. ही रायरी जवळून पाहण्यासाठी महाराज राजगडावरून घोडदळ आणि पायदळून रायरीच्या पायथ्याला आले. चारही बाजूने रायरीला पाहिलं आणि रायरीकडे पाहता राजांच्या तोडून काही उद्गार निघाले. ते उद्गार असे आहेत की राजा खासा राजा खासा जाऊनी पाहता गडा बहुत चकोट, चौतर्फा गडाचे कडे ताशिल्याप्रमाणे गाव दिडगाव उंच, पर्जन्यकाल या कड्यावरती गवत उगवत नाहीये, धोंडा ताशी वेकच आहे. दौलताबाद पृथ्वीवरील चकोटगड खरा, परंतु उंचीने थोडका, दौलताबादच्या दशगुणीकडे उंच, ऐसे लिखून राजे संतुष्ट झाले आणि बोलले तख्तास्त जागा हाच गड करावा. तख्त म्हणजे राजधानी बघा. या रायरीचं नामकरण रायगड केलं आणि जुन्या रायगडाचं भाग्य उजळलं. हिंदवी स्वराज्याची दुसऱ्या राजांनी रायगडाची निवड केली. कल्पना करा, महाराजांकडे महाराष्ट्रामध्ये साडेतीनशे गडगड होते तरी महाराजांनी रायगडच राजधानीसाठी का निवडला असावा? का रायगड किल्ला कोकणामध्ये येतो, कोकणात येत असल्या कारणाने समुद्र किनाऱ्याजवळ दर्यावरती नियंत्रण ठेवता येईल. शिवाय रायगड असं एकमेव किल्ला आहे ज्या चारही बाजूने सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, परंतु कोणतीही पर्वतरांग हे रायगडला कनेक्टेड अटेंडन्स जॉईन नाही आहे. जसं कमलाचं फूल पाण्यामध्ये सेपरेट उमगतं, त्याप्रमाणे रायगड किल्ला हा कमळाच्या कळीसारखा, रायगड शिवलिंगासारखा स्वतंत्र डोंगर, स्वतंत्र किल्ला आहे. रायगड बांधण्यासाठी त्या काळामध्ये चौदा वर्षे लागली बघा. ज्यांनी हा रायगड बांधला त्या आर्किटेक्टचं नाव आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदळकर. हिरोजी इंदळकर रायगड किल्ला सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर चौदा वर्षामध्ये बांधला. चौदा वर्षामध्ये वरच्या पठारावरती काय बांधलं तर साडेतीनशे इमारती बांधल्या आहेत, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या आहेत आणि अकरा मोठमोठी तलाव खोदली आहेत. ज्यावेळेस संपूर्ण रायगडाचं बांधकाम पूर्ण झालं सोळाशे एकाहत्तर पासून छत्रपती शिवाजी महाराज रायगडावरती वास्तव्यासाठी आले आणि राजे हिरोजी एक प्रश्न विचारतात की हिरोजी, तुम्ही राजधानीचा रायगड किल्ला बांधलात खरा, परंतु याची काही गॅरंटी देऊ शकता का? हो राजा, का नाही? आजचा कोणी इंजिनियर आपल्या घराची आपल्या वास्तूची गॅरंटी देत नाही की आपलं घर ही घर आपलं वास्तू कधीपर्यंत टिकेल, हे बांधकाम कधी कधीपर्यंत टिकेल. परंतु चारशे वर्षापूर्वी या रायगड किल्ल्याची गॅरंटी हिरोजी महाराजांनी लिखित स्वरूपात दिली होती. ते गॅरंटी पत्र आजही आपल्याला जगदीश्वर मंदिराच्या दर्जावरती पाहायला मिळतं. ते गॅरंटी पत्रामध्ये काय उल्लेख होता की राजे जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र, सूर्य आणि तारे तळपत राहतील तोपर्यंत आम्ही या किल्ल्याच्या बांधकामाला काहीच होणार नाही. एकदा तो किल्ल्याचा महादरवाजा बंद झाला, तुमच्या आदेशाविना खाली जाईल ते फक्त पाणी आणि वरती येईल ती फक्त हवा. असं बुलंद आणि बेलात रायगडाचं बांधकाम केलं. तो रायगड पाहिला आज आपण सर्वजण या ठिकाणी आलात. आज खऱ्या अर्थाने मुलांनो रायगड जगलात तर तुम्ही जगलात, कारण तुम्ही पायी गडावरती आलात. कारण जोपर्यंत जोपर्यंत डोक्याचा घाम पायाच्या नखापर्यंत जात नाही तो रायगड काय आहे हे माणसाला समजत नाही बघा. तुम्ही रायगडाच्या दोन हजार तीनशे पन्नास पायऱ्या चढून गडावरती आलात. हे किल्ल्याची समोरची बाजू आहे, या किल्ल्याच्या दिशा समजतो. रायगडाची प्रोसर या साईडला आहे. रायगडाच्या पूर्वेला भवानीचा कडा आहे, उत्तरेला टकमोटोक, पश्चिमेला हिरकणी बुरुज, दक्षिणा काळकाईचा खडका, अशी रायगडाची चार टोकं आहेत बघा. आता आपण गडाच्या समोरच्या बाजूने गड दर्शनासाठी सुरुवात करणार आहात. वरती आल्यानंतर जी तुम्हाला त्या ठिकाणी पहिलं तलाव पाहायला लागलं ना, पहिलं तलाव हे हत्ती तलाव. याचं नाव हत्ती तलाव पडण्याचं कारण काय? राजांनी चारशे वर्षापूर्वी रायगड किल्ल्यावरती हत्ती आणले होते. ते कशासाठी आणले, का आणले, त्याचं वर्णन मी दरबारामध्ये सांगणार आहे. परंतु महाराज इथून हत्ती आणले होते. हत्तीला आंघोळ करण्याचा आणि पाणी पिण्याचं ठिकाण म्हणजे तलावाचा वापर केला जात असे. अशी गडावरती अकरा तलाव आहेत, चौऱ्याऐंशी पाण्याचे टाके आहेत, ते हत्ती तलाव आहे. समोर एक मंदिर पाहायला मिळतं, शिरकाई देवीचं मंदिर आहे. गड देवता शिरकाई देवी. महाराजांच्या अगोदर या ठिकाणी मोरे होते, त्यांच्या अगोदर या ठिकाणी शिर्के होते, शिर्क्यांची कुलदैवत होती. त्यावेळेपासूनच हे मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे, त्यावेळेस मंदिर आहे. गडदेवता शिरकाई देवी. आजही गडावरती कोणता कार्यक्रम होत असेल तर गडावरती सगळ्यात आधी या मंदिराची पूजा केली, शिरकाई देवीचा गोंधळ घातला जातो, त्याच्यानंतरच गडावरती कोणताही कार्यक्रम केला जातो. म्हणून म्हणून गडदैवता शिरकाई देवीचं मंदिर या ठिकाणी पाहायला मिळतं. पुढे आता आपण गंगासागर तलाव आणि महत्वाचा बालेकिल्ला पाहण्यासाठी पुढे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. आता आपण बालेकिल्ल्याला जाणार आहात. कृपया सूचना आहेत, आपल्या हातामध्ये एक प्लास्टिकचे कागद असतील, पाण्याची बॉटल असेल, इतर जर कुठेही टाकायचे नाहीये, कारण आता आपण महाराजांच्या बालेकिल्ल्याला जाणार आहात. कुणी आरडाओरड करायची नाही, गडावर खूप गर्दी आहे, सर्वांसोबत राहायचं आहे. ठीक आहे, सर्वांसोबत माझ्या पाठवून यायचं आहे.
सायलेंट, बोलू नका. त्या तलावाचं नाव आहे गंगा सागर तलाव. काय नाव आहे? गंगासागर तलाव. तलावावरती अकरा तलाव आहेत, चौऱ्याऐंशी पाण्याचे टाके आहेत. त्यांच्यापैकी सर्वात मोठं तलाव गंगासागर तलाव आहे. याची बत्तीस फूट खोली आहे आणि दोनशे फूट या तलावाची अशी गोळी आहे बघा. याचं नाव गंगासागर पडण्याचं कारण काय? आपल्या राजांच्या राज्याभिषेकाला काशीवरनं पंडित गागा भट्ट आले होते. यांनी आपल्या सोबत सात नद्यांचं सात समुद्रांचं पाणी आणलं होतं. राजांचा राज्याभिषेक झाला आणि जे रोज पाणी होतं ते या तलावामध्ये सोडलं होतं. तो तलावाचा आहे गंगासागर तलाव. बघा, तलावाच्या वरती ही किल्ल्याच्या समोरच्या दोन स्तंभ पाहायला मिळतात. तिकडला पहिला स्तंभ आता तीन मजली आहे, शिवका एकावर एक पाच मजली उंच होता. कल्पना करा मुलांना किती उंच असेल. त्याला विजयी स्तंभ म्हटला तर विजयाचं प्रतीक. जर एखादा गडकिल्ला स्वराज्यामध्ये आला किंवा एखादा विजय प्राप्त केला तर याच्या पाठीमागे एक मोठा भगवा ध्वज फडकवला जायचा, जेणेकरून आजूबाजूच्या सर्व गावामध्ये जनतेला लोकांना कळावं की स्वराज्यामध्ये एखादा गडकिल्ला आलेला आहे किंवा एखादा विजय प्राप्त केलेला आहे. पुन्हा विजय स्तंभ. हा दुसरा स्तंभ पाहता तर दोन मजली शिवका एकावर एक सात मजली उंच होता. याला सप्त मोडरे किंवा राजांच्या राण्यांची बाल्कनी म्हटलं जातं बघा. एकावर एक सात मजली उंच आणि याच्या सातव्यावर एक मोठी टाकी ठेवली याची तांब्याच्या पितळाच्या नळीला पाणी खाली आलं जायचं. प्रत्येक स्तंभामध्ये शहारे, आतमध्ये तीनशे पासष्ट दिवे, मखमलीचे पडदे, गोंडाचे फुले, मछलींचा उजेड. कल्पना करा चारशे वर्षापूर्वी या स्तंभांचं वैभव काय असेल आणि जर प्रतिबिंब पाठीमागच्या गंगासागरामध्ये कसं असेल. आपल्या किल्ल्यांची वैभवता दिव्यता वाढवण्यासाठी अशा प्रकारचे मोठे मोठे स्तंभ किल्ल्यांच्या समोरच्या बाजूला उभे केलेले पाहायला मिळतात. ज्या गेटने आता आपण बालेकिल्ल्याला जाणार आहात, समोरचा गेट पाहतो आहे पालखी दरवाजा. छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी, छत्रपती संभाजीराजांची पालखी, आऊसाहेबांची पालखी. त्यांना गडावरती यायचं असेल तर त्यांना पालखीचा मान असतो. त्यांची पालखी याच पालखी गेटने आतमध्ये बालेकिल्ल्याला यायची बघा. या साईडला एक छोटा चौथरा पाहायला मिळतो. पालखी धारक लोकांना विश्रांतीसाठी जागा या ठिकाणी होती. त्याच्या बाजूला हा दुसरा छोटा दरवाजा पाहायला मिळतो, तो आहे दासी दरवाजा. दासींना येण्या जाण्यासाठी मार्ग म्हणजे नोकर चाकर, म्हणजे राण्यांचे नोकर चाकर आतमध्ये म्हणजे दास दास्या त्यांना येण्या जाण्याचा मार्ग इथून होतो बघा. पुढे आता आपण पालखी गेटने आतमध्ये राण्यांचे महाल पाहायला जाऊया. तुला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. आपण ज्या ठिकाणी आहात त्यांना राण्यांचे महाल म्हटलं जातं बघा. आता आपण एका राणीच्या एका महालामध्ये आहोत. असे सेम टू सेम सहा महाल गडावरती पाहायला मिळतात. तुम्हाला माहिती आहे का आपल्या छत्रपती शिवाजी महाराज राण्या किती होत्या? किती? महाराजांना आठ राण्या.
ऐका दोन दोन.
हो, मला माहिती नव्हतं.
नाही नाही, मी तिकडे घुसलो.
सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, सकवारबाई, काशीबाई, गुणवंतबाई, लक्ष्मीबाई, पुतलाबाई. राजांच्या आठ राण्या. राजाने आठ लग्न केलीत, पण हौसे मुसळ केलीत का नाही? त्याच्या पाठीमागे राजकीय हेतू होता. त्यावेळेस पॉलिटिकल राजकारण, राजा स्वराज्य वाढवायचं होतं, नातेसंबंध चांगले करायचे, सर्वांना एकत्र आणायचं होतं. म्हणून महाराजांनी मोठमोठ्या नामवंत घराण्यातील मुलींशी लग्न केली.
ती घराण्याचे घराणी, गावाचे गावं, प्रदेश प्रदेश स्वराज्यामध्ये सामील झाली. स्वराज्याचा विस्तार वाढत गेला आणि कोणी फितुरी झालं नाही. राजकीय हेतू राजे आडलणी केली. त्यातील सहा राण्या रायगडावरती राहायच्या. तर मनामध्ये प्रश्न पडतो की राजांच्या दोन राण्या राहायच्या कुठे? राजांची पट राणी सईबाई छत्रपती संभाजी महाराज यांच्या आई. ज्यावेळेस शंभूराजे दोन वर्षाचे होते त्यावेळेस त्यांचं निधन राजगड किल्ल्यावरती होतं. त्यांनी हा रायगड प्रकार पाहिलाच नाही. दुसऱ्या राणी पुतलाबाई, वाढत्या वयामध्ये आऊसाहेबांना रायगडाचं वातावरण काही मानवत नव्हतं, मग त्यांच्या सेवेकरिता पुतलाबाई खाली पाचडगावी राहायच्या. आऊसाहेबांची समाधी समाधी सुद्धा खाली पाचडगावमध्ये पाहायला मिळते. बाकी सहा राण्यांचे सहा महाल, सहा दालनं रायगड किल्ल्यावरती पाहायला मिळतात. एक महाल पहा अथवा सहा महाल पहा, सर्वांचं बांधकाम स्ट्रक्चर सेम आहे. गडावरती आपल्याला आता आपण एका राणीच्या एका महालामध्ये, गडावरती एका महालामध्ये दोन चौथरे पाहायला मिळते. खरं तर दुर्दैवाने रायगड फिरत असताना, पूर्ण बघत असताना गडावरती आपल्याला साडेतीनशे इमारतींचे फक्त असे चौथरेच पाहायला मिळतात. तर नक्की मनामध्ये प्रश्न पडतो की या चौथऱ्यावरती काही छतं होतीत की नाही? पडला का? याच्यावरती पूर्णपणे छतं असायचीच होती. सागवानी लाकडाचे खांब असायचे, खापऱ्या कुंभारांशी मातीशी वरून गोलाकाराशी कौलं, आतमधनं पूर्णपणे पैठणी कापडं आणि मशलींच्या उजेडामध्ये पूर्ण साडेतीनशे इमारती सजवायच्या कल्पना करा. चारशे वर्षापूर्वी रायगड किल्ल्याचं वैभव काय असेल. परंतु अखेर दहा मे अठराशे अठराला याच किल्ल्याचा किल्लेदार सूर्याजी पिसाळ काही पैशासाठी त्या इंग्रजांना फितूर झाला आणि ते इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल प्रॉथर, मेजर हॉल या दोन ब्रिटिशांनी रायगड किल्ल्याच्या दक्षिण साईडला एक डोंगर आहे, पोटल्याचा डोंगर, तिथून त्यांनी गडावरचं तार कुठार उडवलं आणि रायगड किल्ला इतिहासाच्या नोंदीप्रमाणे अकरा ते बारा दिवस जळत होता. जे काही सागवणी छत होती, पैठणी कापड होती, पूर्णपणे जळून राख झाली आणि दुर्दैवाने रायगड किल्ला आता आपला अशा प्रकारे उद्ध्वस्त अवस्थेमध्ये पाहायला मिळतो. बघा, गडावरती आपल्या दोन प्रकारचे बांधकाम पाहायला मिळतील. एक म्हणजे दगडांचं बांधकाम आणि जे विटांचं बांधकाम. दगडांचं बांधकाम चारशे वर्षापूर्वीचं, ज्यावेळेस हा किल्ला बांधला त्यावेळेसचं बांधकाम आहे. आता आपण दगडी बांधकाम जॉईन करण्यासाठी रेती, सिमेंट वाळू वापरतो की नाही, पूर्वी चुना, गुळ, शिस्त, लीड, बेलफल या पदार्थांचा वापर करून हे बांधकाम जॉईन केलं पाहायला मिळतं. विटांचं बांधकाम पेशवे काळातलं आहे. अशा गडावरती खूप सत्ता येऊन गेल्या, प्रत्येक सत्तांनी आपल्या सोयीनुसार किल्ल्याचा वापर केला. पण जो इतिहास या किल्ल्याचा मी तुम्हाला सांगत आहे, सांगणार आहे, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्याचा वापर केला त्याप्रमाणेच किल्ल्याचा इतिहास तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, विटांचं बांधकाम पेशवे काळातलं आहे. सतराशे तेहतीस दगडावरती पेशव्यांची सत्ता आली. जे काय ढासळलं होतं ते पेशव्याने अशा प्रकारे विटांच्या स्वरूपात बांधलेले या ठिकाणी पाहायला मिळतं. हा एका राणीचा एक महाल, एका महालामध्ये दोन चौथरे, ज्या चौथरे बसला हा जो पहिला चौथरा सदर म्हटला होता म्हणजे राणीचा हॉल या ठिकाणी होता. दुसरा चौथरा अंतापूर म्हणजे बेडरूम राणीचं त्या ठिकाणी होतं. उजव्या साईडला हवेशीर खिडकी होती आणि डाव्या साईडला चारशे वर्षापूर्वीची दगडात कोरली इंडियन टॉयलेटची भांड्यांची सिस्टीम पाहायला मिळते. आपल्या सर्वांना सांगण्यात येतं की टॉयलेट शोध इंग्रजांनी लावला, तर तसं नाही, असं नाहीये. चारशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांच्या काळात जो स्वच्छताचा वापर केला जायचा, ही कल्पना आपल्या मराठी लोकांची आहे. इंग्रजांनी याची कॉपी केली, त्याला मॉडिफाय केलाय आणि चिनी मातीची भांडी देऊन सांगतात की टॉयलेट शोध आम्ही लावला. पण चारशे वर्षापूर्वीची मराठी लोकांची कल्पना आहे. ते चारशे वर्षापूर्वीचे दगडी टॉयलेट भांड्यांची सिस्टीम कशी होती ते ओळीन जाऊन बघून या, इकडून जावा तिकडून इकडे या. नंतर पुढे आपण धान्य कोटर आणि मंत्र्यांच्या वाड्यांची माहिती घेण्यासाठी पुढे जाऊया. तुला छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवाजी महाराज की.
बघा, आता आपण आतमध्ये एका राणीचा एक महाल पाहिलात. एक महाल पहा अथवा सहा महाल पहा, सर्वांचं बांधकाम शक्य सेम आहे. या सहा राणी महालासमोर हे जे सात चौथरे आपण पाहतो की नाही, त्यांना दासी ओटे म्हटला तर सर्वांस पटर, आताच्या भाषा आपल्या नोकर चाकर. पूर्वी एका राणीची एक सेपरेट दासी असायची. राणीने आवाज की आतमध्ये महालात जायचं, जे काय काम असेल ते केल्यानंतर पुन्हा या ठिकाणी विश्रांती करायची. ही पूर्वीची दासींची घर आहेत. तुमच्या समोर खालच्या वर काय पडके वाडे पाहायला मिळतात की नाही? वरती पाच वाड्या आहेत, तर झाडाच्या खाली तीन वाडे आहेत, टोटल आठ वाडे आहेत. महाराजांनी स्वराज्याच्या हितासाठी अष्टप्रधान मंत्रिमंडळ स्थापन केलं होतं. रामचंद्र निलकंठ, रामचंद्र त्रिंबक, अणाजी रावजी, रघुनाथ पंडित, हंबीरराव मोहिते, अणाजी दत्तो, मोरपंत पिंगळे, अणाजी पंत असे स्वराज्याचे आठ मंत्री होते. त्या मंत्र्यांचे वाडे या साईडला पाहायला मिळतात. अटॅच बाथरूम सकट मंत्र्यांची घरं या रायगड किल्ल्यावरती पाहायला मिळतात. वरती पाच, खालती असे आठ आहेत. मंत्र्यांच्या वाड्यांच्या वरच्या बाजूला या रेलिंगच्या आतमध्ये हे तीन खड्डे पाहायला मिळतात. यांना धान्यांची कोठरं म्हटलं जातं. तुम्ही कोल्हापूर मधला पन्हाळा किल्ला पाहिलाय का? पन्हाळा किल्ल्यावरती हिंदवी स्वराज्य सर्वात मोठी धान्याची कोठरं पाहायला मिळतात. गंगा यमुना सरस्वती नावाची बावन्न फूट उंचीची एकामध्ये जवळजवळ अडीचशे खंडी भात राहील इतकी मोठी धान्य कोठरं पन्हाळा किल्ल्यावरती पाहायला मिळतात. तिकडे त्यांना अंबरखाना म्हणतात. कोकणामध्ये अशा कोठरांना पेव किंवा कणगी म्हटलं जातं. रायगडावरती तीन कोठरा पाहायला मिळतील. पहिल्या हाईट आहे बावीस फूट, मधला वीस फूट, तिसरा पंधरा फूट. जर गडाला कोणी एमर्जन्सी विडा दिला अथवा पडला तर तीन ते सहा महिने पुरेल इतका धान्यसाठा या कोठरामध्ये केला जायचा. राजांच्या काळामध्ये कोठरांचा वापर धान्य ठेवण्यासाठी केला, परंतु सतराशे तेहतीस गडावरती पेशव्यांची सत्ता आली. पेशव्यांनी या कोठरांचा वापर कैदी कोठार म्हणून केला. सात दिवस त्या कैदीला आतमध्ये टाकून ठेवायचे. आठव्या दिवशी कधी कबूल नाही आला, बाहेर काढल्याचा पोतच भरलायचं आणि टकमक टोकरचा कडेलोट केलायचं. बघा, हायकोर्ट हाय शिक्षा. राजांच्या काळातलाही धान्यांचं कुठार राजांनी कधी कधीही बाल्य किल्ल्यामध्ये कैदी ठेवले नाहीयेत. राजे कैदी कुठे ठेवायचे? वासोटा आणि लिंगाणा किल्ल्यावर. राजांच्या काळातल्या धान्यांचं कुठार, मंत्र्यांचे वाडे, दासी ओटे, राण्यांचे महाल. पुढे आता आपण रायगडावर अतिशय महत्वाचं ठिकाण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राहता राजवाडा पाहायला जाऊ. ज्या ठिकाणी महाराजांनी तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला आपला अखेरचा श्वास सोडला, ज्या ठिकाणी महाराजांचं निधन झालं ती जागा पाहायला पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. बघा, आता आपण मुलांनो रायगडावरील अतिशय महत्वाच्या ठिकाणी आहोत. हा जो पूर्ण परिसर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राहत्या राजवाड्याचा भाग आहे. या परिसरामध्ये चार चौथरे आहेत, प्रत्येकाचा वेगवेगळा इतिहास आहे. हा जो आपण पहिला चौथरा पाहता अतिशय महत्वाचा बघा, तर या चौथऱ्यावरती आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राहता राजवाडा होता. एकावर एक दोन मजली बत्तीस फूट उंच.
आपल्या राजांचा जन्म झाला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ल्यावरती आणि महाराजांनी अखेरचा श्वास तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला वार शनिवार हनुमंत जयंती आणि दुपारी बाराच्या प्रहरास या महाराष्ट्राचा सूर्य मावळला. महाराष्ट्र पोरका झाला आणि सर्वांचे लाडके राजे सर्वांना सोडून निघून गेले. हीच ती जागा आहे. फक्त पन्नास वर्ष आयुष्य राजांच्या नशिबी आलं. राजांचं बालपण गेलं शिवनेरी किल्ल्यावरती चौदा वर्ष, मधला कालखंड महाराज सव्वीस वर्ष राजगडावरती राहिले आणि अखेरची दहा वर्ष महाराज याच रायगडावरती, याच वातावरणामध्ये, याच मातीमध्ये आणि याच राजवाड्या छत्रपतींचं अखेरचं दहा वर्षाचं वास्तव्य होतं. राजांचं निधन याच ठिकाणी झालं. पूर्व राजाची समाधी इथून एक किलो पुढे जगदीश्वराचं मंदिर आहे, त्या ठिकाणी महाराजांची समाधी पाहायला मिळते. आपण समाधी समाधीच्या समाधीच्या ठिकाणी जाणार आहोत बघा. याच राजवाड्यात छत्रपती संभाजी महाराज सुद्धा आपल्या अखेरच्या आयुष्याचे नऊ वर्ष राहिले. अतिशय पावित्र्य ठिकाण आहे. आजही काही शिवभक्त इथली माती आपले कबई लावतात. त्या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी राजांचा अखेरचा स्पर्श झाला, तो म्हणजे राजांचा राहता राजवाडा. त्याच्या बाजूला आज आपण दुसरा चौथरा पाहता. इतिहासामध्ये मुखपाखाना म्हटला तर किचन किंवा स्वयंपाकघर. चारशे वर्षापूर्वीचं रायगडावरील स्वयंपाकघर किचन हे या ठिकाणी होतं बघा.
एवढे रे.
पुढे आता आपण खलबत खाना पाहायला जाऊया, ज्या ठिकाणी राजांच्या काळातल्या गुप्त चर्चा, सिक्रेट बातम्या व्हायच्या. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.
मध्ये कोणी रूम दिसतोय का तिकडे? ते आहे टांगसाळ. टांगसाळ म्हणजे छापखाना, ज्या ठिकाणी पैसे नाणे छापले जातात. आता टाकसाळ कुठे आहे? नाशिकला भारतीय रिझर्व्ह बँक, पूर्वीची बँक ही या ठिकाणी होती. आपल्या राजांची स्वतःची करन्सी होती शिवराय होंड राजमुद्रा. हे तिन्ही प्रकारची नाणी होंड राजमुद्रा हे याच टाकसाळमध्ये मिळायची बघा. आताच्या नाण्यावरती काय लिहिलं जातं? सत्यमेव जयते म्हणून की नाही. परंतु राजांची जी राजमुद्रा होती, जी शहाजी राजांनी शिवरायांना दिली होती, त्या राजमुद्रेवरती असा लेख होतो की प्रतिभचंद्र लेखे व वर्धवी विश्वदिता शहासुनो शिवसैशा मुद्रा भद्राय राजे. म्हणजे पौर्णिमेच्या चंद्राच्या कोरेप्रमाणे शहाजीराजांचे पुत्र छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचं चंद्राच्या कोरेप्रमाणे वाढत जाऊ असं त्या राजमुद्रा ही राजमुद्रा शिवराय हो त्या टाकसाळमध्ये बघायची. या साईडला आहे तर मध्यभागी खोली पाहायला मिळते, अंडरग्राऊंड रूम आहे. आडेबाजूची दगडात खोली अंडरग्राऊंड रूम पाहायला मिळते. याला खलबत खाना म्हटलं आता चेंबर फॉर सिक्रेट डिस्कशन. आपल्या स्वराज्याचे गुप्तहेर होते बहिरूपी बहिर्जी नाईक बघा, अत्यंत हुशार. त्या काळात त्यांना अठरा वर्ष यायच्या वेषांतर करण्यापूर्वी औरंगजेबाच्या छावणीत जाऊन त्याच्या दाढीला हात लावून त्याला कवल ऐकून जिवंत परत देणारे एकमेव माणूस म्हणजे बहिर्जी नाईक. आजूबाजूच्या गावांमध्ये जायचे, वाड्या वस्त्यांमध्ये जायचे आणि स्वराज्य हिताच्या गुप्त चर्चा महाराजांसोबत आणि त्यांच्या विश्वास उभं करण्यासोबत या खलबत खाण्यामध्ये चर्चा केली जायची बघा. म्हणून की या काळाची बातमी या काळात पोहोचणे फिकीर व्हायच्या, म्हणून अशा प्रकारच्या गुप्त चर्चा, सिक्रेट बातम्या खलबत खाण्यामध्ये केल्या जायच्या. ज्या चौथऱ्याचा उभे हात हा जो तीनशे फुटा चौथरा पाहायला मिळतो की नाही, त्याला सचिवालय म्हटलं जातं. मंत्र्यांचे ऑफिस या ठिकाणी होते. तीनशे पासष्ट गडगुटांचा संपूर्ण राज्यकारभार राजधानी रायगड किल्ल्यावरून इथून चालवला जायचा. राजांचा दरबार, दिवाणी खास, जे व्हीआयपी लोक असतात, खास लोक असतात, त्यांच्यासोबत बोलण्याचं बसण्याचं बैठक ठिकाण, न्याय निवाडा ठिकाण आणि इथंच राजांचे या ठिकाणी होतं बघा. पुढे आता आपण दरबारात जायचं आहे, ज्या ठिकाणी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला, राजे छत्रपती झाले. तो राजांचा राज्याभिषेक सोहळा कसा झाला, कधी झाला आणि कोणी केला, तर संपूर्ण वर्णन आपण दरबारात ऐक जाऊन ऐकूया. या साईडला खिडक्यांसारखं पाहायला मिळतात. हे टेहळणी बुरुज वॉच टॉवर पाहणे करण्याची जागा तिथे होती बघा. पुढे आता दरबारात जाऊया. तुला छत्रपती शिवाजी महाराज की जय. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली इंदिरा गांधी आणि यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते होळीच्या मैदानात करण्यात आले. वर्षछत्र दोन जून दोन हजार बाराला संभाजी भिडे गुरुजी आणि उदयनराजे भोसले यांच्या हस्ते छत्राचा अनावरण दोन जून दोन हजार बारा साली करण्यात आले. समोर दूरवर पसरली दोन्ही साईडला पडलेली इमारती पाहायला मिळतात. ही पूर्वीची बाजारपेठ आहे. याची आठशे फूट लांबी आहे, चाळीस फूट रुंदी आहे. डाव्या साईडला एकवीस दुकानं, उजव्या साईडला बावीस दुकानं, अशी टोटल त्रेचाळीस दुकानं आहेत बघा. दुकानाची रचना पाहिली, आगे दुकान बीच में स्टोरूम पीछे मकान, अशा दुकानाची रचना आहे. हाईट पाच फूट उंच हाईट आहे. जवळजवळ घोड्याच्या उंचीची हाईट पाहायला मिळते. कारण तेव्हा लोक रुबाबदार होते. पुरुष घोड्यावरती बसून बाजार करायचे, महिला पालखीत बसून बाजार करायच्या. म्हणून बाजारपेठेची हाईट आपल्याला पाच फूट उंच पाहायला मिळते. आणि पूर्वी या संपूर्ण बाजारपेठ सांभाळण्यासाठी नागप्पा शेट्टी नावाचे व्यापारी होते. संपूर्ण बाजारपेठ सांभाळायची म्हणून डाव्या साईडच्या सातव्या दुकानावरती नागप्पा म्हणून एक नागाचा कोरला शिलालेख आजही त्या ठिकाणी पाहायला मिळतो बघा. ते दुकान पाहू, नंतर पुढे आपण टकमक जगदीश्वरची माहिती घ्यायला पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय. टकमक कडेलोट पॉइंट. पूर्वी जो कोणी चोरी, लबाडी, गद्दारी, फितूर किंवा आया बहिणीची कोणी छेड काढेल त्याला सातव्या दिवशी पोतेच भरलायचं आणि त्या टोकावरून कडेलोट केलायचं बघा. हायकोर्ट हाय शिक्षा बाराशे पन्नास तरी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणाचाही कडेलोट केला नव्हता, परंतु धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी कोणाला सोडलं नव्हतं बघा. इतके कडेलोट झाले तर खालच्या लोकांना वरती येऊन राजा भेटून सांगला की राजा इथून खाली माणसं विकणं बंद करा, रानटी जनावर वस्तीमध्ये शिरतेत, लोकांना त्रास दे. शेवटी महाराजांनी अनाजी पंतांना कडेलोट न करता सुधागड पाडीला हुलीच्या मालावरती हत्तीच्या पायाखाली दिलं बघा. तो रायगडाचा उत्तरेत शेवट टोक टकमक टोक उत्तरेचा टोक आहे कडेलोट पॉईंट त्या ठिकाणी पाहायला मिळतो. पुढे आता आपण जगदीश्वराचं मंदिर राजांची समाधी दर्शन घेण्यासाठी पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी.